वलीमामू दर्गा परिसरातील दगडफेक प्रकरणी सात जण पोलिसांच्या ताब्यात. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांची माहिती. आज दिनांक सात रविवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातल्या वली मोहम्मद दर्गा परिसरात दोन गट आमनेसामने येऊन तुफान दगडफेक झाल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली होती. या दगडफेकीत काही गाड्यांच्या काचा फुटल्या असून तेव्हापासून परिसरातील नागरिक दहशतीत वावरत आहेत. दरम्यान सीसीटीव्ही तपासणीवरून पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलं असून न्यायालयाने त्यांना सध्या पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी माध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली.
सर, वलीमामू दर्गा येथे जी घटना घडलेली आहे, त्यामध्ये दगडफेकीची जी घटना घडली होती, त्यात किती लोकांना अटक केली आहे आणि काय कारवाई चालू आहे?
तिथे काही दगडफेकीची घटना घडली होती, त्याच्यावरून पोलीस स्टेशननी अ, सुमोटो गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यात अ, पहिल्या दिवशी तीन आणि नंतर पुन्हा अ, प- चार असे एकूण सात आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि पी सी आर त्यांची घेतलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्यांना पी सी आर दिलेले आहेत. सध्या ते अ, कस्टडीमध्ये आहेत.
किती दिवसाचा पी सी आर आहे?
पी सी आर उद्यापर्यंत पी सी आर आहे. सध्या कस्टडीमध्ये आहेत आणि पुढील तपास चालू आहे आणि त्यांच्याकडून काही वेपन पण आपण ज्या गुन्ह्यात वापरले ते पण जप्त करण्यात आलेले आहे.